तर चांगला आहे घेणाऱ्याला का देणाऱ्याला चांगला आहे?
सध्या घेणाराला चांगला आहे, देणाराला चांगला नाही सध्या. आणि अजून तीन चार बाजार घेणाराला चांगला आहे, देणाराला चांगला नाही.
घेणार चांग तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या Dugdhadoha या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज तीन मार्च दोन हजार चोवीस, वार रविवार. आज आपण सांगोलच्या एच एफ कालवडांच्या बाजारामध्ये आलेलो आहोत. यामध्ये मित्रांनो आज सहा कालवडांचा व्यवहार झाला. एका शेतकऱ्यांनी सहा कालवड खरेदी केलेत चाळीस हजार पस्तीस हजार च्या भावानं. तर कशी खरेदी केलीत आणि कशी कालवड आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. मित्रांनो, नवीन असतं तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
काढायला का व्हिडिओ काढायला का?
तर मित्रांनो, पाडी बघा ही किती महिन्याची मालक?
हे दहा महिने.
दहा महिन्याची. दहा महिन्याची पाडी मित्रांनो, काळी भांडी बुंडी या. काय किंमत होती?
पंचावन्न.
पंचावन्न. द्यायची काय?
पंचेचाळीसला.
पंचेचाळीसला. पंचेचाळीसपर्यंत होईल, पस्तीसपर्यंत नाही होणार.
नाही होत.
पंचेचाळीस फायनल सांगितली मालकानं. जर घ्यायची असेल तर सांगोला बाजारामध्ये अवश्य भेट द्या. चांगली मित्रांनो पाडी, क्वालिटीला बी चांगली, तब्येतीला पण चांगली. जर आणि काही माहिती घ्यायची असेल तर यांचा संपर्क क्रमांक देतो, यांना संपर्क करू शकता. आपलं नाव काय?
अरे
नंबर काय? च
चौऱ्याहत्तर झिरो सहा पंच्याण्णव तेहतीस एकावन्न.
गाव कुठलं?
कागवाड.
तर मित्रांनो, पाडी घ्यायची असेल तर अवश्य यांना संपर्क करू शकता. तर मित्रांनो, पाडी बघा ही किती
पाडी बघू दे की आता, असं काढू दे की, काय होत नाही.
किती महिन्याची मालक?
पाडी आहे.
हा, अकरा महिन्याची.
अकरा महिन्याची.
अकरा महिन्याची पाडी आहे मित्रांनो. आपल्या घरची का व्यापारी?
घरची.
घरची का? घरची मित्रांनो, चांगली बुंडी आहे. काय किंमत सांगितली?
ही किंमत पस्तीस सांगतो.
पस्तीस. द्यायची कुठपर्यंत? द्यायची कुठपर्यंत?
ते जी आहे तीस पर्यंत.
तीसपर्यंत द्यायची. तीसपर्यंत द्यायची. गाव कुठलं आपलं? नाव काय?
दादा वाघमोडे.
नंबर?
नंबर शहाऐंशी अठ्ठ्याण्णव एक्क्याण्णव सत्तावीस नव्वद.
तर मित्रांनो, आपल्याला ही पाडी घ्यायची असेल तर यांना अवश्य संपर्क करू शकता. चांगली मित्रांनो काळी भांडी क्वालिटीची पाडी. तर मित्रांनो, आपण ही पाडी पाहू शकता. किती महिन्याची मालक?
दीड वर्ष. पंधरा महिने.
दीड वर्षाची.
पंधरा.
पंधरा महिन्याची म्हणतात मालक. दात लावलाय का?
चौसष्ट.
चौस आहे का? दाताला चौस आहे मित्रांनो. भरली का? नाही का? आणि काय किंमत होती?
चाळीस.
किती?
चाळीस.
चाळीस. कुठपर्यंत सुटेल तरी? कुठपर्यंत सुटेल?
पस्तीस.
पस्तीसपर्यंत. पस्तीसपर्यंत सुटेल असं सांगतात मालक. जर घ्यायची असेल तर यांना संपर्क करा. नाव काय आपलं?
समाधान शृंगारे.
नंबर काय?
नंबर त्र्याण्णव पंचवीस पंधरा झिरो सहा.
गाव कुठलं? तर मित्रांनो, पाडी घ्यायची असेल तर यांना संपर्क करू शकता. तर मित्रांनो, पाडी बघा ही काळी भांडी शिंगटी या. बाय किती महिन्याची?
हे पंधरा महिने.
दीड वर्षाची.
हां.
दात लावला का?
नाही लावलं.
दात नाही लावला आणि आदत आहे मित्रांनो. अं, मास केला का?
हा.
अं, भरली का?
भरली.
किती महिने झाले भरून?
हे सव्वा महिना झाला.
सव्वा महिना.
हा.
सव्वा महिना झाला भरून. किंमत काय होती बाय?
बत्तीस हजार.
बत्तीस हजार.
हा.
कुठपर्यंत सुटेल तरी?
देऊ अठ्ठावीस पर्यंत.
अठ्ठावीस पर्यंत. लईच किंमत सांगितली बाया.
काय आता, हा हाय जरा.
वीस पर्यंत नाही का होणार?
नाही होत.
अठ्ठावीस सांगितली फायनल बायानं किंमत. जर घ्यायची असेल पाडी तर यांना संपर्क करू शकता मित्रांनो. पाडी पाहू शकता मित्रांनो. गाव कुठलं बाया तुझं?
वाडेगाव.
नंबर काय?
शहात्तर वीस बावीस अठ्ठेचाळीस चोवीस चोवीस.
शहात्तर वीस बावीस अठ्ठेचाळीस चोवीस. ती पलीकडे कोणाकडली नाही का?
आपले नाही.
तर मित्रांनो, घ्यायची असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. तर मित्रांनो, पाडी बघा ही. अं, काळी बांडी शिंगटी आहे. किती महिन्याची?
हे अडीच वर्षाचे.
अडीच वर्षाची. अडीच वर्षाची. दाताला?
दाताला काय बघित नाही आपण, ते आपल्याला कळत नाही ते दाताला.
अं, दाताला काय माहीत नाही त्यांना. अं, घरचे आहे ना आपले?
हा, घरचे घर.
अं, काय किंमत सांगितली?
ही फायनल बसते बघा पंचवीस हजार.
फायनल पंचवीस हजार.
ते सांगायचं पंचवीस मध्ये देऊन टाकायचं.
अं, लागू राहायला काय म बळसली होती का?
हा, तीन लावली, दोन म- दोन अडीच महिने झाले तिला भरलेले.
म भरली का दोन अडीच महिने?
दोन अडीच महिने झाले भरले.
चेक करून चेक करून का तीन महिने नाही का झाला?
आज
आणि
नाही, तीन नाही, अडीच महिने होत आले.
अडीच महिने होते, दोन ते अडीच महिने.
दोन ते अडीच महिने झाले.
तर मित्रांनो, घ्यायचं असेल तर आपल्याला यांना संपर्क करू शकता. पंचवीस हजार फायनल सांगितली. नाव काय आपलं?
नागेश वाघमारे.
नंबर काय?
सत्त्याण्णव तीस नाही, अं, त्र्याण्णव सत्तर घ्या.
सत्त्याण्णव तीस
त्र्याण्णव सत्तर ऐंशी चोपन्न त्र्याहत्तर त्र्याहत्तर.
त्र्याण्णव सत्तर ऐंशी चोपन्न त्र्याहत्तर. गाव कुठलं?
कोर्टे, पंढरपूर तालुका.
कोर्टेचे, पंढरपूर तालुका. जर आपल्याला पाडी घ्यायची असेल तर यांना संपर्क करा. तर मित्रांनो, पाडी बघा ही काळी बांडी बोंडी. किती महिन्याची मामा?
सात
सात महिन्याची. आपल्या घरची ना? सात महिन्याची पाडी आहे मित्रांनो. चांगली क्वालिटीला ती पॅचला. काय किंमत सांगितली?
तीस हजार सांग.
तीस हजार. कुठपर्यंत सुटेल तरी?
पंचवीस पत्र
पंचवीसपर्यंत. कमी नाही का होणार? आणि
हजार पाचशे कमी जास्त.
वीसपर्यंत नाही का होत? नाही म्हणते मामा. जर घ्यायची असेल तर नक्की संपर्क करा. ही पण आपल्या गल्लीचा. किती महिन्याची ती?
चार महिने.
चार महिन्याची. ही चार महिन्याची. तिची काय किंमत सांगितली?
चार हजार.
चार हजार रुपये. हिची चार हजार सांगितली आणि जी पंचवीस पर्यंत होईल. तर घ्यायची असेल तर यांना संपर्क करा. नाव काय आपलं?
नामदेव हनुमान.
नंबर काय?
नंबर नव्वद बावीस
नव्वद बावीस
चाळीस पंचेचाळीस
चाळीस पंचेचाळीस सव्वीस.
सव्वीस.
गाव कुठलं?
जुनून.
जुनोनीचे. मित्रांनो, जर आपल्याला पाडी घ्यायची असेल तर यांना संपर्क करा.
तर मित्रांनो एकदम सहा पाड्या घेतल्यात. किती पाड्या घेतल्या आपण? सहा.
मी सहा पाड्या घेतल्या आहे. माझं नाव प्रकाश आवताडे, एखतपूर.
कुठून आला आपण?
एकतपूरून आलो. एखतपूर. हा, एखतपूरून आलो.
एकतपूरवरून. ही सहा पाड्या घेतल्यात का?
हा, सहा पाड्या घेतलेल्या.
किती किती महिन्याचे आहेत?
ही चौदा महिन्याच्या दोन आहे.
ही चौदा महिन्याचे दोन,
हा, ह्या चौदा महिन्याच्या दोन. ही अकरा महिन्याचे, ही नऊ महिन्याचे, दहा महिन्याच्या दोन आहेत.
अकरा महिने, नऊ महिने, दहा दहा महिने दोन.
चौदा महिन्याच्या दोन आहेत.
ही चौदा महिन्याचे दोन,
हा, ह्या चौदा महिन्याच्या दोन. ही अकरा महिन्याचे, ही नऊ महिन्याचे, दहा महिन्याच्या दोन आहेत.
अकरा महिने, नऊ महिने, दहा दहा महिने दोन.
दोन.
काय किमतीला घेतल्या?
हे चाळीस हजार, बेचाळीस हजार, एक ही चाळीस हजार, हा ही चाळीस हजार, हा हे पस्तीस आणि ते पस छत्तीस छत्तीस दोन.
बेचाळीस हजार. ही चाळीस हजार, ही चाळीस, पस्तीस हजार, छत्तीस छत्तीसला जोड जोडी,
हा नाही, छत्तीसला एक एक असे दोन.
एक एक दोन.
हा.
अं, कसा वाटला बाजार आपल्याला?
नाही, बाजार मस्त वाटला, घ्यायला चांगला आहे आता.
आपल्या घरी म्हणजे पाड्याचं का सगळं सर?
माझा तीच व्यवसाय आहे, पाड्या घेतो आणि वेळाला झाल्यानंतर विकतो मी.
वेळेला झाले विकता.
होय होय.
अं, बाजार चांगला आहे घेणाऱ्याला का देणाऱ्याला चांगला आहे?
सध्या घेणाराला चांगला आहे, देणाराला चांगला नाही सध्या. आणि अजून तीन चार बाजार घेणाराला चांगला आहे, देणाराला चांगला नाही.
घेणार चांगला नाही.
हा,
अं, तर कुठून आला म्हणला आपण?
मी एकच करून आलो इथं, सहा किलोमीटर.
एखतपूर. अं, तर सहा पाड्या घेतल्यात मित्रांनो, एकतपूरवरून आज आल्यात. अं, आपण दिल्या का?
हा, मी दिल्या दादा.
अं, आपलं नाव काय?
माझं नाव कृष्णा साबळे आणि युवराज रेणके.
युवराज रेणके, कृष्णा साबळे. तर मित्रांनो यांनी आज ही सहा पाड्याचा व्यवहार केलाय. अं, आणि काय किती पाड्या आहेत आपल्याकडे?
अजून आता तीन चार आहेत पाड्या, तर शेटणी सगळ्या घेतल्या, एकदमच सगळा लॉट घेतला त्यामुळे आता.
तीन चार. सगळा लॉट एकदमच घेतला.
हा.
अं, तर अशा प्रकारचे आणखी घ्यायचे म्हणले तर मिळतील की आपल्याकडे
हा, पाड्या दर आठवडे भेटतील इथं ज्यात सांगोला बाजारमध्ये.
सांगोला बाजारमध्ये? नंबर काय आपला?
माझा नंबर घ्या, नव्वद एकोणपन्नास एकाहत्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
गाव कुठलं?
आमचं गाव अकलूज.
अकलूज. मित्रांनो अकलूजचे ते. जर आपल्याला अशा
हे हे सेट आहेत, त्यांच्याकडे चांगल्या चांगल्या पाड्या असते, ते त्यांचं जरा.
आपल्याकडे पाड्या असतात का?
असते ते.
किती किती महिन्याचे असतात?
आपल्या ब- सहा महिन्यापासून बघ दोन वर्षाच्या अडीच वर्ष.
लागू रागू राहिलेलं पण.
हो, लागून असलेले पण आहे ते.
अं, आपलं गाव कुठलं?
पलूस.
नंबर अं, नाव काय आपलं?
विजय गावडे, पलूस.
नंबर?
शहाण्णव पासष्ट पंच्याऐंशी बत्तीस एकोणपन्नास.
तर मित्रांनो आपल्याला अशा प्रकारच्या आणखी भारीतल्या पाड्या घ्यायच्या असतील तर यांना संपर्क करू शकता. एकदम टॉपच्या पाड्या आहेत त्यांच्याकडे. हम्म. तर अशा प्रकारच्या सहा पाड्या मित्रांनो आज अं, चाळीस पस्तीसच्या भावात, तीसच्या भावात घेतल्या, छत्तीसच्या. तर आपल्याला आणखी घ्यायच्या असतील तर अवश्य यांना संपर्क करा.